जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती शंभूराजे. मी सीमा तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. आज आपण थोडंसं वेगळ्या विषयावर बोलणार आहे, ना ब्लाऊजची कटिंग ना ब्लाऊजची स्टिचिंग, थोडंसं वेगळ्या विषयावर. कारण की मी ज्यावेळेस लाईव्ह येते त्यावेळेस म्हणजे लाईव्ह चालू असताना ज्या ऑर्डर वगैरे माझ्याकडे येतात, म्हणजे एका लेडीजचे दहा ते पंधरा वीस ब्लाऊज असे असतात. म्हणजे खूप जास्त जणींचे एक एक ब्लाऊज असण्यापेक्षा एका जणींचे खूप जास्त ब्लाऊज असतात. आणि ते का, हे सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स आणि जे काही छोटे छोटे पॉईंट आहे ते कळेल. आणि हा व्हिडिओ जो आहे तो स्पेशल टेलर मैत्रिणींसाठी आहे की आपल्या कामामध्ये असे आपण कोणत्या गोष्टी वाढवाव्या, कोणत्या गोष्टीचा समावेश करावा, जेणेकरून आपल्याकडे कस्टमर पण येतील, काम पण छान येईल आणि फिनिशिंग पण आपल्याला कस्टमरला म्हणजे आपली आवडेल. तर या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिस्कस करणार आहे, तुमच्यासोबत सांगणार आहे. मी काही खूप मोठी टेलर वगैरे नाही आहे, खरं सांगते. माझं छोटंसं शॉप आहे रेडीमेडचं म्हणू शकता, साड्या आहेत, तुम्ही बघू शकता मागे पण छोट्या मुलांचे ड्रेस वगैरे आहेत. आणि त्याच्यानंतर मशीनचं मी थोडंसं सामान ठेवते की जे आपले लेस बंद वगैरे असतात ते हुक वगैरे किंवा ऑइल आणि ओव्हरलॉक वगैरे मी ब्लाऊजला व्यवस्थित फिनिशिंगनी मी सगळे ब्लाऊज देते. तर या सगळ्या गोष्टी मी कामाची सुरुवात कशी केली आणि आता मी कुठंपर्यंत आले आहे, माझा प्रवास म्हणजे मी एवढी काही मोठी अजून शिखरावर पोचलेली नाही आहे, पण तो प्रयत्न माझा चालू आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण या सगळ्या गोष्टी शेअर कराव्या. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे यानंतरचे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला कमेंट बॉक्समध्ये नेहमी विचारलं जातं की मी जास्त स्टिचिंगपेक्षा कटिंगवर का बरं फोकस करते. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की प्रिन्सेस कट असो, कटोरी असो, फोरटक्स कोण किंवा कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज असो, की ज्यावेळेस आपण स्टिचिंग करतो तर पद्धत जवळपास सेम असते, स्टिचिंगची पद्धत जवळपास सेम असते. पण काय होऊन जातं की ज्या कटिंगच्या पद्धती असतात की टेलर कटिंग वेगळी आणि एक माइंडसेट सेट झालेला आहे सगळ्यांच्या डोक्यामध्ये की टेलर कटिंग वेगळी असते, म्हणजे टेलर लोक वेगळ्या पद्धतीने ब्लाऊज शिवतात. पण असं काही नाही आहे. आपण आपल्या कामामध्ये छोटे छोटे जर पॉईंट ॲड केले तर टेलर कटिंग आणि आपल्या ब्लाऊजमध्ये एवढा काही फरक पडत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज कटिंगला घेता त्यावेळेस त्याला प्रॉपर प्रेस केलेली असावी. आता अगोदर मी पण असेच ब्लाऊज म्हणजे घाईघाईमध्ये की नको आपल्या एरियामध्ये जास्त शिलाई नाही भेटत तर जाऊ द्या कसंही म्हणजे ब्लाऊ अस्तर घ्यायचं, त्याला सरळ सरळ थोड्याशा म्हणजे प्रेस न करता थोडंसं काही ते जमा वगैरे झालेलं असलं तर त्याला असं सरळ हाताने सरळ करायचं. आणि कटिंगचं सगळ्यात चुकीची गोष्ट आहे, तुम्ही घेताना वीस रुपये एक्स्ट्रा घ्या, पण अस्तरला प्रॉपर तुम्ही एक वेळ तुम्ही याला करू नका प्रेस. जो काही कपडे असतात, फॅब्रिक असतात, तर बरेच फॅब् फॅब्रिकला प्रेस नाही करतायत, त्याला नका करू. पण जो आपला अस्तर असतो त्याला प्रॉपर आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे.
आणि त्याच्यानंतर ब्लाऊज कटिंग करताना कुठलीही घाई करायची नाही. बऱ्याच वेळेस कसं होतं, पाच मिनिटामध्ये दहा मिनिटामध्ये ब्लाऊजची कटिंग किंवा आपण काय करतो की खूप सगळे ब्लाऊज एकत्र कटिंग करतो, तर त्याने काय होईल, खालचं मागचं म इकडे तिकडे होतं, काही कपडा इकडे तिकडे सरकला जातो आणि बऱ्याचशा गोष्टी असतात त्याच्यामध्ये. आणि अजून एक गोष्ट की कोणीही कामामध्ये परफेक्ट नसतं, त्याच्यामुळे जर एखाद्या क्लायंटचे जर तुमच्याकडे खूप मोठे ब्लाऊज असतील, फॉर एक्झाम्पल जर सहा सात ब्लाऊज असतील तर तुम्ही एका वेळेस फक्त दोन दोन ब्लाऊज कटिंग करायचे आहेत, जेणेकरून जर एखाद्या प्रॉब्लेम एखाद्या ब्लाऊजमध्ये जर थोडासा काही प्रॉब्लेम आला तर तो दुसऱ्या ब्लाऊजमध्ये येणार नाही. आणि शक्यतो काय होतं की आज जर एक्सपिरियन्स नसेल ना तर काय होऊन जातं की एकत्र आपण ते ब्लाऊज एकामागे एक एकामागे एक शिवून ठेवतो आणि मग कस्टमरची नाराजी होते. कारण की कसं साडीचा पूर्ण जो लुक आहे तो ब्लाऊजवर डिपेंड असतो आणि लेडीज आपल्याला शिलाई देतात, पाहिजे तेवढी शिलाई देतात, त्याच्यामुळे त्यांना ब्लाऊज आपल्याकडून परफेक्ट हवा असतो. आता मी ज्यावेळेस ऑफलाईन क्लास घेते तर मी पहिल्याच दिवशी माझे जे स्टुडंट असतात त्यांना सांगून देते की बाबा <coughs> एका ब्लाऊजला तुम्हाला सात दिवस लागले तरी चालतील, पण ब्लाऊज म्हणजे एकदम सुंदर ब्लाऊज यायला पाहिजे, एकदम फिनिशिंगमध्ये यायला पाहिजे. म्हणजे काप खूप मोठ्या प्रमाणात करून फायदा नाही आहे, खूप मोठ्या प्रमाणात केल्यापेक्षा थोडंसं काम करा पण व्यवस्थित करा, नीटनेटकेपणाने करा, ग्रा कस्टमरशी थोडंसं प्रेमाने बोला. हां ठीक आहे, मान्य आहे की आपण एवढं मोठं टेलर नाही आहे, छोट्या मोठ्या चुका आपल्याकडून पण होतात, पण ते ज्यावेळेस कस्टमर आपल्याला सांगतं की आपल्याला पण आता कधी कधी असं असतं की चूक नसताना पण कस्टमर येतात आपल्याकडे, नाही हे असं झालं, त्यावेळेस पण आपल्यामध्ये सम संयम असला पाहिजे की ठीक आहे ताई, मी त्याला थोडंसं काहीतरी देते करून, किंवा चूक असेल किंवा नसेल तरीही काहीही फरक पडत नाही, थोडासा नम्रपणे वागलं तर ते म्हणतात ना की तोंडात साखर पाहिजे, सेम मी तेच बोलत आहे. तर या पद्धतीने बऱ्याच वेळेस कसं की म्हणजे आता हा जो माझा अनुभव आहे अकरा वर्षाचा, पण ज्यावेळेस लेडीज माझ्याकडे ब्लाऊज घेऊन येतात तर त्यावेळेस त्या सांगतात की ब्लाऊज बाबा कोणाकडून तरी बिघडलं तर म्हणजे ऐकून पण घ्यायला तयार नाहीत असे, म्हणजे मला त्या विषयावर जायचं नाही आहे, पण मला फक्त सांगायचा उद्देश एवढा आहे, तुमची चूक असो किंवा नसो थोडंसं प्रेमाने वागायचं, थोडंसं त्यांना संयमाने जर आपण समजावून सांगितलं तर ठीक आहे, म्हणजे एवढं पण नाही इश्यू होऊन जात त्या गोष्टीचा. आणि काय होऊन जातं बऱ्याच वेळेस खूप मोठे ब्लाऊज असतात तर एक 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 दोन दोन ब्लाऊज आपण त्याच्यामधले कंप्लीट करून द्यायचे. त्याच्यानंतर ब्लाऊज ज्यावेळेस आपण कंप्लीट करतो त्याच्यानंतर ब्लाऊजला प्रेस कंटिन्यू करायलाच हवी, किंवा जर तुम्हाला ब्लाऊज पूर्ण रेडी झाल्यानंतर प्रेस करायची नसेल तर ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजचे पार्ट कट करता त्यावेळेस तुम्ही ब्लाऊजला प्रेस करायची. मग त्याच्यामुळे काय होईल की स्लीव्ज जॉईन करायच्या अगोदर स्लीव्ज व्यवस्थित येईल फिनिशिंगमध्ये आणि त्याच्यानंतर जॉईन केली त्याला मग प्रेसची गरज पडणार नाही. टेलर लोकांचा हा खूप मोठा हे असतो त्यांचा प्लस पॉईंट म्हणा, किंवा आपल्याला त्यांच्याकडून शिकायची गोष्ट ही आहे की त्यांचं प्रत्येक कपड्याला ते प्रेस केल्याशिवाय कपडा समोर देत नाही. आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्यावेळेस आपण नॉट आणि लेस वापरतो एकदम परफेक्ट मॅचिंगचेच वापरायचे. आणि त्याच्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे मी जी स्वतः <laughs> एक्सपिरियन्स केली आहे, प बऱ्याच मी बघते आता की माझ्याकडे एक ब्लाऊज टाकून बघा, मी खूप छान ब्लाऊज शिवते, माझ्याकडे एक ब्लाऊज टाकून बघा, मी खूप छान, अजिबात नाही. असं कोणालाही आपण म्हणायचं नाही. म्हणजे त्यांना जरी कोणी जरी विचारलं ना तरी पण सांगायचं की हो ताई मी ब्लाऊज शिवते, तुम्ही माझ्याकडे एक अगोदर ब्लाऊज देऊन बघा, मी तो एक तुम्हाला ब्लाऊज शिवून देते, तुम्ही तो वेअर करून बघा, तुम्हाला जर छान वाटला तर आप तुम्ही माझ्याकडे दुसरी ब्लाऊज द्या किंवा त्याच्यामध्ये जर काही म्हणजे सुधारणा करायच्या असतील तर ते त्या मी करून घेईल. म्हणजे तुम्ही जर फ पहिल्यापासून नम्रपणे असाल तर कस्टमरचा एक म्हणजे बोलण्यामध्ये कसं असतं की चुका सगळ्यांकडून होतात, सगळ्यांना माहीत आहे चुका सगळ्यांकडून होतात, कोणीही कोणत्या कामामध्ये परफेक्ट नसतो. आता माझ्याकडे एका एका लेडीजचे बारा बारा तेरा तेरा पंधरा पंधरा वीस वीस ब्लाऊज आहेत, पण खरं सांगते एखादा क्लायंट असा असतो की ज्याच्या ब्लाऊजला तुम्ही म्हणजे एखाद्या वेळेस काही ना काहीतरी प्रॉब्लेम थोडाफार येतोच आणि तो आपण मान्य करायचा की ठीक आहे. आता जो शोल्डर उतरायचा प्रॉब्लेम आहे तर मी माझ्याकडून हंड्रेड पर्सेंट करते, पण एखाद्या कस्टमरचा असा प्रॉब्लेम असतो की त्यांच्या शोल्डरला तुम्ही गळा लहान घ्या, शोल्डर मोठं घ्या, म्हणजे इवन काहीही करा पण तो शोल्डर उतरणार म्हणजे उतरणार. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आता बघा ब्लाऊज खूप जास्त असतात, ऑर्डर खूप जास्त असतात, तर ज्यावेळेस आपण ब्लाऊज कट करतो त्यावेळेस आपल्याकडं टेप, दोन तीन खडू आणि कैची, स्केल या गोष्टी कंटिन्यू सोबत ठेवायच्या. प्रत्येक वेळेस या गोष्टी आपल्यासोबत असायला पाहिजे. हुक लावताना मी बऱ्याच वेळेस बघते की हुक लावताना वाकड्या तिकड्या कशाही हुक लावलेल्या असतात, असं नाही आहे. आणि हुक लावताना काय होतं की म्हणजे, आणि मी हे अनुभवातून सांगते आहे, असं काही वरवरच्या गोष्टी नाही आहे की म्हणजे मी एक्सप्लेन पण नाही करू शकत तुम्हाला. माझीच एक क्लायंट होती, तर ती म्हटली ताई दोन चार वर्षापूर्वी तुमच्याकडं ब्लाऊज शिवलं होतं, तर ते ब्लाऊज म्हणजे वेअर करून करून फाटलं, पण त्याची एक पण हुक अजिबात जागेवरची हललेली नाही. म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं की जे हुकचे पॉईंट्स असतात ना, तर ते हुक्सचे हे जे पॉईंट असतात ना, हे ह्याच्यातून निघून जातं किंवा असं काहीतरी प्रॉब्लेम येतो. तर असं पण व्हायला नको. म्हणजे कस्टमरला आपलं ब्लाऊज आपल्या हाताने शिवलेलं त्यांना लगेच कळायला पाहिजे, लगेच लक्षात यायला पाहिजे. आणि अजून खूप गोष्टी आहेत मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, पण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि मला तुम्हाला अजिबात बोर करायचं नाही आहे. पण मला बऱ्याच दिवसापासून कमेंट बॉक्समध्ये खूप सगळे प्रश्न येत होते, तर म्हटलं चला त्या सगळ्या प्रश्नांचे आपण उत्तरं देऊया. आणि ब्लाऊज आपला असा आहे की प्रॉपर फिनिशिंगमध्ये ब्लाऊज दिसायलाच हवा, कुठेही रिंकल्स वगैरे पडता कामा नये. जर तुम्ही प्रेस वगैरे केलेली असेल तर व्यवस्थित ब्लाऊजला फिनिशिंग येते. अजून एक गोष्ट की हे जे जॉईंट वगैरे असतात, ज्यावेळेस आपण ब्लाऊज जॉईन करतो त्यावेळेस जॉईंट प्रॉपर बघून घ्यायचे. ते मागे पुढे बऱ्याच जणांचं बघते मी, इथे मागे पुढे असतं किंवा इथे मागे पुढे किंवा इथे, असं व्हायला नको. अजून एक गोष्ट, ज्यावेळेस हा ब्लाऊज असा आपण पकडतो तर हे जे दोन्ही कॉर्नर आहे ते बरोबर यायला पाहिजे. कधी कधी माझ्याकडे जे मापाचे ब्लाऊज असतात त्याची फ्रंट साईड खूप मोठी असते आणि बॅक साईड खूप लहान असते किंवा बॅक साईड मोठी असते फ्रंट साईड तर अजिबात नाही. हा ब्लाऊज जो आहे फिटिंग करताना एकदम परफेक्ट करायचा फिटिंग. तसे तर तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ म्हणजे हजारो व्हिडिओ यूट्यूबवर मिळतील, पण मला काही गोष्टी वाटल्या तुमच्यासोबत शेअर कराव्या आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत त्या मला जशा जशा कमेंट येईल तशा तशा मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला I hope मी जे म्हणजे मनापासून बोलले ते तुम्हाला नक्की आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशा रिलेटेड पाहिजे आहे आणि मी माझी जी ब्लाऊजची शिलाई आहे त्याविषयी पण मी पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवणार आहे की जे सिम्पल ब्लाऊज असतात त्याची शिलाई मी किती घेते, जे डिझायनर ब्लाऊज असतात किंवा ज्या ब्लाऊजला आपण चेन वगैरे टाकतो, साईड चेन वगैरे किंवा लटकनच्या डिझाईन, या सगळ्या मी गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.